बघा, चढायला येऊन गाड्यांचा मोसम कट झाला. बघा मित्रांनो, इथून एक गाडी खाली गेली वाटतं. इकडे या साईडला जो समोर डोंगर दिसत असेल तुम्हाला, तो सप्तशृंगी मातेचा गड आहे. दोन व्हरायटीचा माल आहे, सोनाका आणि काळे द्राक्ष. अक्षय वरती नेट टाकून दे फक्त. आपल्याला आज बोरगावचा काटा हुकून जावा लागेल. शॉर्ट झालाय बघा, ही शेवटची जी तप्पी आहे ती तप्पी ढसळली आहे. आज आपल्या नशिबात Return La माल नव्हता. हे पिकअप तर कोणी वाकवतं, एवढं मोठं हत्यार वाकवायला आहे ना दम लागत दम. ज्या दिवशी आपले 1 लाख सबस्क्रायबर होतील त्या दिवशी 100% अनाथ पुरा करणार. परत नागिन पाहायला भेटते. नितीन भाऊ पिंगळे, NP बोलती पब्लिक. तुला कुठं करायची रे खाली? थेट घरी जायचं आपल्याला. आपल्याला कुठं खाली जाईन भरायची नाही, थेट घरी. ओमी भाईचं काहीतरी वेगळंच नियोजन चाललंय भाऊ, डायरेक्ट पावडर बिवडर लावून येऊ राहिलं नाही का. तर हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉगमध्ये. तर बघा मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 11 वाजून 47 मिनिटं झाले आणि आपल्याला गाडी भरायला ऑर्डर आली, वणीला जायचंय भरायला. मित्रांनो, एक 3-4 दिवस झाले गाडी उभी होती, त्याच्यामुळे ब्लॉग आला नाही. नाही तर आपली गाडी इतके दिवस कंटिन्यू चालू होती. बाकी बघा, मी घरून निघालो, आता जस्ट कोकणगावमध्ये उभा आहे, घरून आलो. बघा अक्षयला घेतलं कॅरेट, आपले ऋषी भाऊकडे होते कोकणगावमध्ये. कोकणगावमध्ये कॅरेट वगैरे लोड केले, आता निघालोय वणीला. तर चला मित्रांनो, let's go for new trip. बघू आजच्या ट्रिपचा काय अनुभव भेटतोय. तर चला मित्रांनो, अक्षय बसलाय गाडी चालवायला, मी जरा वेळ म्हटलं आता झोपावं, कारण एक 3-4 दिवस झाले घरी होतो, सवय मोडली. तसं काय अडचण नव्हती मित्रांनो, बट म्हटलं बस चालवायला, तर जास्त काय लांब जायचं नाही आपल्याला, गाडी वणीवरून लोड करायची, खाली व्हायला. आपली गाडी आज हिम्मतनगर राहणार आहे. ऑल म्हणजे भरपूर दिवसानंतर आज आपला हिम्मतनगरची ट्रिप झाली. तर चला मित्रांनो, बघूया आजच्या ट्रिपचा अनुभव काय भेटतोय काय नाही. गुड मॉर्निंग गाईज, बघा 7 वाजले, जस्ट झोपेतून उठलोय आणि रात्रीची चालतो. हे बघा HPचा पंप आहे. तर मित्रांनो बघा, हा वणी रोड आहे, इकडून बसवंत पिंपळगावकडून आलो, इथं HPच्या पंपावर येऊन झोपलो होतो. मी तर झोपलेलोच होतो, तिथून निघालो. तसं गाडी अक्षय चालवत होता. आता आपल्याला सांगितलं तर इथं येऊन थांबायला, तसं थांबलं. बघा आता अक्षय टाक्षा अजून झोपलेला आहे. तर इथून मित्रांनो जायचं आपल्याला सापुतारा रोडला. तर चलो let's go. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळी वणी गावातला व्ह्यू, क्लायमेट वगैरे कसं आहे बघा. अजून तर काय दुकान वगैरे काहीच उघडले नाहीये, म्हणजे जस्ट चालू झालंय. तर बघा नाशिक इथून आहे 42 किलोमीटर, सुरत 196, कळवण 30. तर आपल्याला जायचं आहे राईट टर्न मारून, म्हणजेच इकडं आपला सापुतारा रोडला. So let's go guys.
तर बघा मित्रांनो, इकडे जो राईट साईडला रोड जातोय तो आपल्या आई सप्तशृंगी मातेच्या गडावरती जातोय. वणी गाव म्हणजे आई सप्तशृंगी गडाच्या नावाने फेमस आहे. हे बघा, इकडे या साईडला जो समोर डोंगर दिसत असेल तुम्हाला, तो सप्तशृंगी मातेचा गड आहे. आणि ह्या साईडला आपण जो चाललोय ते आहे सापुतारा रोड. गाडी बघा रिवर्स लावून दिली. आपल्याला 70 कॅरेट आपल्या गाडीतून MT या गाडीत क्रॉसिंग करायचे आणि या गाडीतले 70 कॅरेट आपल्या गाडीत घ्यायचे, कारण आपल्या गाडीत या ट्रिपला दोन व्हरायटीचा माल आहे, सोनाका आणि काळे द्राक्षे. कंप्लीट 8:30 वाजले आणि आपल्या ज्या बागेत गाडी लोड करायची होती त्या ठिकाणी पोहोचलो. बघा, इथं कॅरेट अनलोड करायचे. हे जे सिल्वर कॅरेट आहे ते दुसऱ्या पार्टीचे कॅरेट आहे. आपले 70 कॅरेट काळे द्राक्षे भरायला दुसऱ्या बागेत गेले दुसऱ्या गाडीमध्ये. बघा, इकडं बाग लांब आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरमध्ये जातील कॅरेट. 11 वाजून 19 मिनटं झालेत आणि झोपलेलो होतो, जस्ट झोपेतून उठलो. शेतकऱ्याने बघा डबा आणून दिला जेवायला. बागात काही चक्कर मारायला गेलं नाही, कारण बाग तिकडे लांब आहे. म्हटलं झाल्यावर येईल आपोआप कॅरेट लोड करायला, त्याच्यामुळे आज बागात काही चक्कर मारायला गेलं नाही. बघा, आपले माऊ तिकडे उभा आहे आणि आपल्यासोबत आज एक 30-15 आहे भरायला. आधी त्या गाडीचे कॅरेट होतील. बाकी बघा जेवायला काय, चपाती, नंतर भाजी कसली तरी, भाजी कसली रे बघा, भाजी कसली तरी चांगली दिसते, काय विषय नाही. बघा, आपल्या गाडीचे जे कॅरेट होते ते कॅरेट आले, लोडिंग चालू करायचे. बाकी बघा, सागर शेठ आपले व्यापारी इथले, ते पण आले होते इथं. अक्षय, वरती नेट टाकून दे फक्त. फायनली आपले माऊ भरून उभा आहे. मी व्यापाऱ्यासोबत गेलो होतो दुसऱ्या भागात, बाग पाहिला, तोपर्यंत अक्षयने गाडी बघा आपल्या रोडला भरून आणली. आता हा सरळ रोड वणीला जातो, आपण निघणार आहे आज सापुतारा मार्गे. तर बाकी बघा मित्रांनो, गाडी अक्षयने भरून आणली, जाळी वगैरे मारली. मागून काय गाडी एवढी व्यवस्थित बांधलेली नाही, पण जाऊ द्या, काय विषय नाही. कंप्लीट 6 वाजलेत बघा भावांनो आणि आता सापुताऱ्याच्या माग आहे 30 एक किलोमीटर. आपल्याला आज बोरगावचा काटा हुकून जावं लागेल वट्टाबोरी मार्गी. तर बघा, आपल्यासोबत अजून एक गाडी पाठीमाग भाजी भरलेली आहे त्याने, सुरतची, नाशिकची गाडी आहे. म्हणजे आपल्याला इथून जोड भेटला, काय विषय नाही. निघाला आता बघू आपल्याला, कारण इकडून लेट निघाला ना मित्रांनो या रूटने, तर लई इंटर लागतात. बघू आता आपल्याला इंटर लागतात की नाही, नसीब अपना अपना. तो चलो चलते अभी. इकडून बघा वट्टावारीवरून गाडी घातली, कारण आपल्याला बोरगावचा काटा हुकवायचा होता. बोरगावच्या काट्याच्या पुढे गाडी निघाल आणि काटा हुकवण्यासाठी हा चोर रस्ता आहे. बघा चोर रस्ता कसा एकदम खराब आहे, बट जाऊ दे, 2-3 किलोमीटर रोड खराब आहे, पण डायरेक्ट बोरगावच्या काट्याच्या पुढेच गाडी निघते. हे बघा, आपल्याला अजून सोबत गाड्या आहे, पुढे चालल्यात दोन, त्यांनी पण द्राक्षच लोड केलेले आहेत वाटतं. जाऊ द्या, कंपनी भेटली आपल्याला ते महत्वाचं. बाकी क्लायमेट बघा मित्रांनो, इकडं वातावरण कसं आहे एकदम खास, असं वाटतं कुठेतरी पिक्चरची शूटिंग झाली, असं नाद वातावरण. बघा सनसेट बघायला इथं.
बाकी रोड खराब आहे, बट जाऊ दे, 2-3 किलोमीटर घेऊ ऍडजस्ट करून. आता काय, फायनली बॉर्डर क्रॉस करून, हे बघा इकडे या साईडला बॉर्डर आहे, बॉर्डर क्रॉस करून आपण आपल्या परत रोडला लागलोय डायरेक्ट बॉर्डरच्या पुढं. आणि बघा आपल्यासोबत एक हे गाडी आहे MH 15, भाऊला जायचंय नडियादला. आणि एक पाठीमागं पण 2-3 गाड्या आहेत सोबत आपल्याला, 2-3 गाड्यांची कंपनी भेटली, त्याच्यामुळे आता काय विषय नाही. बघा मित्रांनो, लागलो परत आपल्या आपल्या रोडला. फक्त मित्रांनो हा जो चोर रस्ता आहे हा बॉर्डर क्रॉस करून पुढे निघतो. हे बघा ही पाठीमागं बॉर्डर राहिली, आपण लेफ्ट मारून परत आपल्या आपल्या रोडला. बघा सापुताऱ्यात एंटर केलं गेलं, 70 रुपयाची अशी पावती आहे, कसली पावती आहे काय माहित नाही, बट 70 रुपयाची पावती फाडली. आता बघा नाईटचा व्ह्यू कसा दिसतो मित्रांनो. मागच्या ब्लॉग मध्ये जर बघितलं असेल तर आपण जरा सापुताऱ्यामध्ये लवकर होतो, बट आता थोडं लेट झालंय, 7 वाजत आले जवळजवळ. बघा रात्रीची लाइटिंग वगैरे, हॉटेल्स, रिसॉर्ट कसं दिसतोय सापुतारा हिल स्टेशन. आता तुम्ही म्हणताल दरवेळेस काय दाखवायचं त्याच्यात, बट मित्रांनो दरवेळेस क्लायमेट वगैरे चेंज असतंय, आता मग युनिक काहीतरी. बघा मित्रांनो ओळखीच्या गाड्या भेटतात. बघा सापुतारा हिल स्टेशन मधलं हे लेक, मोठं तळ, कसा आहे व्ह्यू. अक्षय व्ह्यू दाखव पलीकडून. तर मित्रांनो बघा कसं आहे व्ह्यू, नाद एक नंबर विषय हार्ड. मित्रांनो सापुताऱ्यात बघा इथे रिसॉर्ट वगैरे लाइटिंग कशी लावलेली आहे. बघा सापुताऱ्यामध्ये इव्हनिंगचा व्ह्यू इथं बघा, मस्त वॉटरफॉल लावलेला आहे. याच्यानंतर स्टार्ट होतो घाट सेक्शन. बघा वॉटरफॉल. हे बघा मित्रांनो ही गाडी हिच्यात पण द्राक्ष भरलेत. आणि इथून स्टार्ट झाला आपला घाट उतरायला. So let's go guys. बघा चढायला येऊन गाड्यांचा मोसम कट झालाय. आणि पुढं पण काहीतरी विषय झालाय बघा. एक पिकअप वाला थांबलाय भोलेनाथ. इथं सापुताऱ्यात पहिल्याच टर्नला गाडी पलटी झाली कंटेनर, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होत होते. आपल्या इकडच्या गाड्या जात्या. चला ओके. बघा इथं पहिलं त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होत राहिले, समोरून येणाऱ्या गाड्यांना अडचण होते. चलो हा कुठं बघा मित्रांनो इथून एक गाडी खाली गेली वाटतं. अक्षय बघ रे तिकडून दिसतं का खाली गाडी गेलेली.
इकडे इकडे या साईडला पाठीमागे.
नाही भाऊ.
बघा, एक गाडी तिथं पलटी झालेली आहे आणि एक गाडी डायरेक्ट दरीत खाली गेलेली आहे. तिथं थांबायला चान्स नव्हता ना, तुम्हाला दाखवलं असतं खाली गेलेली गाडी. जाऊ दे विषय मित्रांनो, सेफ ड्राईव्ह करा, तुमच्या लाईफची काळजी घ्या. वघईमध्ये आल्यावर बघा पहिलं बॅरिगेट इथं पोलीस चौकी लागते, बट इथं काय थांबवत नाही. याच्या पुढे आता निघाले होते आपल्याला, बघू किती रुपये एंट्री लागतात. आतापर्यंत तर काय आपल्याला एक रुपया पण एंट्री लागले नाही सध्या आहे वघईमध्ये. आता बघू याच्या पुढे किती एंट्री लागते. बाकी पहिले तर काच पुसून घ्यावं लागेल, कारण काच बघा किती खराब झाली. आता पुढं एकदा हायवेला लागलं कडोदराला की पहिले कुठं तर काच पुसायला थांबावं लागेल. बघा मित्रांनो, लास्टला येऊन तरी आपल्याला 200 रुपये एंट्री लागली. 200 रुपये घेऊन गेले. आई यांना काय करायचे काय माहिती, आपले 200 रुपये घेऊन. मला वाटलं होतं आपल्याला आज एंट्री लागणार नाही, तर जाऊ दे, 200 रुपये आपल्या नशीब आज होतच नो. 200 रुपये नशिबात एंट्री देणं तर दिले 200 रुपये. अरे वाईट गाडी ते असे माग, त्यांना कॅश नव्हते भिकाऱ्यांनी 200 रुपये लोकांच्या अकाउंटवरून मारून घेतले. काय विषय नाही. चला मित्रांनो निघूया. कंप्लीट 9 वाजलेत आणि आता कडोदऱ्याचे एक 45 किलोमीटर माग आहे. डायरेक्ट आपली गाडी कडोदऱ्यात निघाल. आणि बघा इथं भूक लागल्यासारखं झालं तर त्याच्यामुळे दाबेली खायला थांबलो. म्हटलं दाबेली खावा. अक्षय झोपलेला होता, अक्षयला उठवलं. आता मला इतका कंटाळा आला आज, एवढं डोकं दुखत आहे की सांगू शकत नाही. कडोदऱ्यापर्यंत गाडी नेणार, तिथून परत अक्षयला बसून देणार. तोपर्यंत बघा दाबेली इकडं मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तेव्हा पण मी इथं दाबेली खायला थांबलो होतो. मला टेस्ट आवडली, त्याच्यामुळे ह्या ट्रिपला पण म्हटलं दाबेली खावा म्हणून थांबलो होतो तिथं. 10 वाजून 15 मिनटं झाले आणि बघा कडोदऱ्यामध्ये आलतो, विसरलो की आपल्याला वरतून जायचं होतं, बट चुकून डायरेक्ट खालूनच गाडी टाकली. हा सरळ रोड आपलाच परत मार्केटकडे जातो, बट आपल्याला परत युटर्न मारून यावं लागेल, कारण आपल्याला बघा या हायवेला वरती चढायचं आहे, वरती हायवे. आता आपल्याला युटर्न मारून परत यावं लागेल. बघा त्या ब्रिज पासून 1 किलोमीटर पुढे यावं लागला. एक चुकीचा टर्न, फक्त एक टर्न ना मारल्यामुळे एवढं 2-1 किलोमीटरचा घाटा पडला. बघा इथून आता युटर्न मारून परत त्या ब्रिजवरती चढावं लागेल. काय विषय नाही, चला चालूच राहता. Let's go from U turn, take a U turn. बघा राईट 10 वाजून 15 मिनिटांनी कडोदऱ्यामध्ये पोहोचलोय. अक्षय रायडर आपले झोपलेले आहेत. म्हटलं काय विषय नाही, अक्षय रायडरला झोपू द्या, कारण ज्यावेळेस मला कंटाळा येईन त्यावेळेस त्याला गाडी चालवायला मी बसवल, त्याच्यामुळे मग त्याचा पण आराम झाला पाहिजे. इथं बघा या रिक्षाला कशी लाइटिंग बसवलेली आहे टायर मध्ये, खतरनाक. सिद्धू मुसेवाला.
बघा मित्रांनो, एक नंबर. बघा रिक्षाला काय हॉर्न वगैरे एकदम नाद बसवला भावाने, तर नाद करून टाकला सिद्धू मुसेवाला. काहीतरी प्रोग्राम चालू आहे बघा, कसला प्रोग्राम चालू आहे काय माहित. बाकी चला मित्रांनो, बघा रिक्षावाल्या भावाला बाय बाय करून चलो चलते. आता आपण लागूया आपल्या हायवेला. इथून पुढे ट्रॅफिक नसले तर बरं होईल. 10:30 वाजलेत आणि आता कर्जनच्या टोल नाक्याच्या पुढं आपण दरवेळेस ज्या पंपावर डिझेल टाकतो तो भारतचा पंप, तिथं म्हटलं एक 2000 रुपयाचं डिझेल टाकून घेऊ, कारण आपल्या गाडीत आता सध्या 2 कांडे डिझेलचे शिल्लक होत्या. अजून 2000चं टाकलं म्हणजे गाडी डायरेक्ट मार्केटला जाईल. त्याच्यामुळे बघा इथं 2000 रुपये डिझेल टाकू आणि आपल्याला भरूचच्या टोल नाक्यावर द्यायला कॅश पैसे पण लागतील 300 रुपये. त्याच्यामुळे म्हटलं इथून कॅश पण घेऊ, कारण कॅश पण अवेलेबल नव्हती. आपले अक्षय रायडर बघा झोपलेले आहेत इथं. मस्त पैकी 2000 रुपये डिझेल टाकून घेऊ आणि मस्त परत एकदा भुंगा बाईक टोळक्यात आपलं चालून देऊ. लवकर गाडी मित्रांनो, त्याच्यामुळे काही लोड घ्यायचं नाही. मस्त चाललंय दम्मा दम्माने 60-60च्या स्पीडने. जेव्हा मला कंटाळा येईल तेव्हा मी झोपून घेईन. अक्षयला गाडी चालवायला बसवून देईल. सध्या तर मीच चालवतोय गाडी. 2000 रुपयाचं 22.17 लिटर डिझेल आलंय. तर चला डिझेलचं झाकण वगैरे लावून घेऊ आणि कॅश पैसे घ्यायचे. बट मागे एक लक्झरी उभा आहे, त्याच्यामुळे ते बोलले गाडी थोडी पुढे लावा. तर चला मित्रांनो निघूया. आज आपल्याला चायना कॅरेट होतं, त्याच्यामुळे एक शॉर्ट झालाय. बघा ही शेवटची जी थप्पी आहे ही थप्पी ढसळली आहे. तर बघा, पण आता याला काही करू पण शकत नाही, त्याच्यामुळे तसंच चाललंय. एक थप्पीचा फक्त प्रॉब्लेम झालाय. तर चला इथून खायला काहीतरी वेफर्स कुरकुरे वगैरे घेतो. आपला डाण्या वाघ बी उठलाय. ए घे काय घ्यायचं चल. 1:33 झाले तर बघा जस्ट झोपेतून उठलो. एक्सप्रेसच्या टोल नाक्यावरती होतो बघा. एक्सप्रेसचा हा टोल नाका आहे, पास करून आपली माऊ इथं उभा आहे. इथं म्हटलं एकदा चहा वगैरे पिवा. आपला अक्षय बघा तिकडे आहे. तर चला चहा वगैरे घेऊन निघू इथून. मस्त चहा वगैरे पिऊन झालाय. तर चलो सुरू करते अपना सफर वापस. वे टू हिम्मतनगर, वणी से लेके हिम्मतनगर का अपना सफर अभी तक हो चुका है अहमदाबाद एक्सप्रेस हायवे तक. तर मित्रांनो अजून 1.5 तासात आपण जाऊ. 1:30 वाजलाय, तर 1.5 तासात अजून आपली गाडी जाईल अहमदाबाद आणि तिथून 2 तास म्हणजे 5 वाजेपर्यंत माझ्या हिशोबाने गाडी मार्केटला लागली पाहिजे. आता बघू गाडी किती वाजेपर्यंत लागते काय नाही. बघा मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 9 वाजलेत आणि आपली गाडी काय अजून खाली झालेली नाही. बघा समोर गाडी लावलेली आहे आणि मस्त गावामध्ये आलो. इथं कॅरेट वगैरे आतरलंय आणि झोपून घेतलंय परत एकदा. आणि अजून टाइम लागेल आपली गाडी खाली व्हायला. तोपर्यंत अक्षय पण होतो पिकअपमध्ये, एवढं दोघांना पण जागा होत नाही, कंजेस्टेड.
झोपावं लागतं. त्याच्यामुळे त्याला म्हटलं झोप बाबा तू तिथं, मी आलो मस्त पैकी इथं झोपलं. तर बघू आपली गाडी किती वाजेपर्यंत खाली होते किती नाही. कंप्लीट 12:30 वाजले आणि आज काय आपल्याला कॅरेट न्यायचे नाही, कारण व्यापारी बोलला कॅरेट आहे आपले ऑलरेडी तिथं पडलेले, त्याच्यामुळे आता काय कॅरेट न्यायचे नाही, एमटी गाडी आहे. तर चला मित्रांनो, बघू आज आपल्या नशिबाने आपल्याला काही माल भेटतोय का. पहिले तरी बघा नेट खाली टाकून देऊ आणि चलो चलते अभी. बघू आता इकडून Return La प्रयत्न तर केलाय, फोन वगैरे लावलेत, पण बघू आता आपल्या नशिबाने आपल्याला इकडून जायला माल भेटतोय की एमटीच घरी जायला लागतंय, बघू काय होतं. 4 वाजून 15 मिनिटं झालेत आणि ट्रान्सपोर्ट येऊन थांबलं होतं बघा इथं ऑफिसला, पण अजून काही लोकेशन लागलं नाही आहे. बघू आता अजून एक तास थांबून लागलं तर आहे, नाही तर मग आपल्याला आज एमटीच जायला लागेल. बघा कंप्लीट 5 वाजलेत आणि अजून काय मालाचं लोकेशन लागलं नाही. तसं सहसा अहमदाबादवरून दुपारी 12-1 वाजेपर्यंत लोकेशन लागून जातं, पण आपण थांबलो तो असे नाही की बाबा माल भेटन, पण अजून काय लोकेशन लागलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता लय वेळ थांबणं योग्य नाही, त्याच्यामुळे चला निघू आता. हे बघा इथं अजून एक गाडी आली आणि ऑलरेडी एक पिकअप इथं उभा आहे. सो let's go मित्रांनो, आज आपल्या नशिबात Return La माल नव्हता, तर चला चलते. बघा भावांनो, आपल्याला मेवाती ट्रक भेटले अहमदाबाद एक्सप्रेस हायवेला. भाऊ एकदम जोमात चाललाय, वाटाणा भरलेला आहे भावाने. गाडी बघा काय दिसतीये. हेच आपलं स्वप्न आहे मित्रांनो, एक दिवस नक्की साकार होणार. ओ भैया, गाडी घुमा ना एक बार. अरे बाप, अरे बाप, बघा कशी कैची ओढ राहिला हो. <laughs> कशी गाडी वाकवली होती पाहिली. <laughs> त्यांनी डायरेक्ट शेजारच्या दरवाजात धरला हो. हे पिकअप तर कोणी वाकवतं, एवढं मोठं हत्यार वाकवायला आहे ना दम लागत दम. काय चालली बा गाडी नाद. आयुष्यात सगळे नाद केले भावांनो, फक्त आता एवढ्या एका गाडीचा नाद करायचा आहे वास. तुम्ही फक्त आपल्या लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. नाद ही गाडी आणणार म्हणजे आणणार. ज्या दिवशी आपले 1 लाख सबस्क्रायबर होतील त्या दिवशी 100% हा नाद पुरा करणार चेतन शेळके, शब्द आहे आपला. 10 वाजून 42 मिनिटं झालेत आणि भूक लागली होती, त्याच्यामुळे मग इथं आहे ना जेवायला थांबलोय. नवसारीच्या मागं गोल्डन गेट हॉटेल आहे. इथं मागच्या ब्लॉगमध्ये जर बघितलं असेल तुम्ही तर याच हॉटेलला थांबलो होतो. इथं जेवणाची क्वालिटी जरा बरी वाटली होती, त्याच्यामुळे आता जेवण ऑर्डर केलंय. पनीर मसाला, मसाला राईस आणि रोटी. अजून तर काय आलं नाही. बाकी आपला मित्र सचिन भाऊ पण येतो इथं. सचिन भाऊ चाललाय भरून राजकोटला, तो पण येतोय. त्याचा फोन आलता, त्याला म्हटलं इथं थांबलेलो आहे, आपलं जेवण होईपर्यंत तो पण येईल आता. बघा जेवण वगैरे तर झालंय आणि आपलं सचिन भाऊ माने हॅशटॅग नाशिकवाला सचिन भाऊ पण आलेत. बघा भाऊने बगर भरलेली गाडीत.
बघा मित्रांनो, जी जे पासिंग गुजरातची गाडी, सुरतची गाडी आहे. भाऊ आपला फॅन आहे, सबस्क्रायबर आहे, तर त्याला व्हिडिओ काढायचा होता. आपलं जेवण होईपर्यंत, जोपर्यंत मी जेवण करत होतो तोपर्यंत भाऊ इथंच थांबले होते. आपल्यासोबत प्रदीप भाऊची गाडी आहे, प्रदीप भाऊची गाडी भेटली होती. सचिन भाऊ, नाईस टू मीट you. आज सचिन भाऊची गाडी, सचिन भाऊने भरली बगर. कुठली भरली? वासद. पलीकडची गाडी ओळखीची का आपल्या? आपल्या ओम शेठची पण एंट्री झाली. ओम शेठ सुरतवरून नाशिक गाडी भरली, त्यांचाच वेट करत होतो. सकाळचे 5 वाजून 11 मिनिटं झाले, तर जस्ट झोपेतून उठलोय. बघा, ओम शेठच्या गाडीत येऊन झोपलो होतो. आणि इथं आता आपल्याला परत नागिन पाहायला भेटते. NP rider म्हणजे 3911 आपले नितीन भाऊ पिंगळे. बघा, भाऊने मिरची भरलेली आहे आणि फुल काचका करून राहिले. ते काय हटायलाच तयार नाही. आखी ओम शेठ बघा, नितीन भाऊ बघा. आणि त्याच्या पुढं ही गाडी कोणाची रे? पुढं विवेक भाऊ म्हणून आहे. हा कशी आहे नागिन, हा कशी आहे नागिन. नितीन भाऊ पिंगळे, NP बोलती पब्लिक. कसा आहे नाद, कसा आहे नाद? अक्षय रायडर गाडी घेऊन पुढे आलते. बाकी NP rider आज मक्कार काचका करीत होते. काय विषय भाई, मक्कार काचका करीत होता. भाऊ चाललाय पुण्याला मिरची भरून. वापी होती, वापीवरून आला तेव्हा त्याची भेट झाली. बघा NPच्या फोन मध्ये फोटोशूट चालू आहे. ओके, फोटोशूट डन, चलो बाय बाय. काय चला आता NP भाऊ जायचंय पुण्याला. बाकीची गँग ओम शेटला नाशिकला खाली करायची. तुला कुठं करायची रे खाली? हा, भाऊला पिंपळगावला करायची. आणि आपला घोडा चाललाय घरी, थेट घरी जायचं आपल्याला. आपल्याला कुठं खाली नाही भरायची नाही, थेट घरी. तर चला बाय बाय. कुठं आरचीला नाही पारशाला नाही, आपलं घरी सगळं. ए चल नाही ते भाऊ. हा NP भाईच्या गाडीत नंबर बघा MH 15 JW 3966. आणि आपल्या गाडीचा नंबर बघा MH 17 CV 9366. 19-20 का फरक है सिर्फ, कितना 19-20 का. अशा वेळेस इतर टायमाला आपण घरी असतोय, पण 6:30 आपल्याला नाशिकच्या पाठीमागच वाजलेत. हे बघा आशेवाडीचा टोल नाका आहे इंडियन ऑइलचा. इथं परत एकदा थांबले होती गँग ऑन गँग ब्रो फोटो काढायला. <laughs> इथं फोटोशूट चालू आहे मस्त पैकी. <laughs> ओमी भाईचं काहीतरी वेगळंच नियोजन चाललंय भाऊ. डायरेक्ट पावडर बिवडर लावून येऊ राहिलं नाही का? लय चिकना देत राहिला बरं का. <laughs> 10:30 वाजलेत मित्रांनो बघा, आणि नांदूरमध्ये आलतो तर आपल्याला इथं एक लोकल भाडं होतं, कंस घेऊन जायचे तर आपल्याला एका ठिकाणी इथून कोपरगावला कंपनीत, त्याच्यामुळे गाडी इथंच लावून देतोय आणि घरी जाऊन आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन परत येईल. इथून मित्रांनो आपलं घर जवळच आहे, त्याच्यामुळे बघा नांदूरमध्ये इथं गाडी भरायला लावून दिली. तर आपण घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन जेवण करून येईपर्यंत आपली गाडी भरून होईल. आणि जायचं पण काय नाही आपल्याला, इथून फक्त एक 40-50 किलोमीटर जायचं आहे. लोकलचं भाडं आहे म्हटलं, आज सुट्टी आहे, गाडी भरणार नाही, त्याच्यामुळं धरून घेतलं. तर चला मित्रांनो घरी चाललं आता. तर बघा मित्रांनो फ्रेश वगैरे झालो, घरी आलो होतो, आंघोळ केली, नाश्ता वगैरे केला, जेवण केलं, आता चाललोय परत आपल्या माऊकडं. तर बघा मित्रांनो हा vlog मी इथंच एंड करतो. त्याआधी तुम्हाला आपल्या ट्रिपला काल कुठून कुठं गाडी भरली आणि किती खर्च झाला ते सांगतो. बघा मित्रांनो तुम्हाला हिशोब करून सांगायचा होता, त्यामुळे प्रसादला बोलवलं. आणि मित्रांनो आपली गाडी काल भरली होती वणीवरून आपल्या हिम्मतनगरसाठी. तर सगळ्यात पहिले आपण 1000 रुपये फास्टॅगला रिचार्ज केला होता. मी जे जे सांगाल ते कॅन्सल करा, प्लस प्लस करा. तर 1000 रुपये आपण सगळ्यात पहिले फास्टॅगला रिचार्ज केला. त्याच्यानंतर आपल्याला सापुताऱ्यामध्ये 200 रुपये एंट्री लागली होती. त्याच्यानंतर परत पुढे गेल्यावर आपण भरूचच्या टोल नाक्यावर 2000 रुपयाचं डिझेल टाकलं. भरूचच्या टोल नाक्यावरती आपण 300 रुपये ओव्हरलोडचे दिले. एवढ्या ह्याच्यात आपली गाडी मार्केटला पोचली, मार्केटला खाली झाली. मार्केटला खाली झाल्यावर मित्रांनो आपल्याला वणी ते हिम्मतनगरचं भाडं भेटलं होतं 17,000 रुपये. तर Return La आपण परत ज्या वेळेस निघालो त्यावेळेस 3350 रुपयाचं डिझेल टाकलं. 3350 रुपयामध्ये टाकी पॅक झाली. तिथून परत पुढं निघाल्यावरती डायरेक्ट घरी आलो. आपल्याला काय Return La माल भेटला नाही. तर Return La घरी आल्यावर परत 3700 रुपयाचं डिझेल बसलं. अक्षयला 1000 रुपये दिले आणि आपला मिनिमम खर्च जेवणाचा इतर खर्च वगैरे 500 रुपये धरा. तर बघा एकूण खर्च आपला असा झालेला आहे या ट्रिपला.
29. बाबा बाबा, लय झालं.
तर बघा मित्रांनो असा आपला एकूण खर्च झालेला आहे सगळा 12,000 रुपये. धर ओके, हां ओके बाय, thank you. तर बघा मित्रांनो आपला एकूण खर्च सगळा झाला 12,000 रुपये आणि आपल्याला भाडं लागलेलं होतं 17,000 रुपये. तर खर्च वजा करता मित्रांनो आपल्याला कालच्या ट्रिपला 5,000 रुपये शिल्लक राहिलेले आहे. तर मित्रांनो हा vlog मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या असेच नवनवीन vlog बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.